हाय गाईज, एक एक ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चाललो आहे क्रिकेट खेळायला पटणी इकडे. पटणीला तिथं आपले गावचे सगळे मित्र येणार आहेत. चला तर मग जाऊया आपण खेळायला. आज आज तसंच प्रॅक्टिससाठी चाललो आहे. नेक्स्ट संडेला मॅच आहे आपला. बघूया थोडा प्रॅक्टिस, खूप दिवस गेलो नाही. बघूया आज काय बॅटला बॉल लागतायत की नाही काय माहिती, बघूया. चला तर बाय. तर मी स्टेशनला इकडं दिघा गाव नवीनच झालं आहे स्टेशन मागच्या वर्षी, त्याच्यामुळे इकडं डायरेक्ट यायला बरं पडतं. पहिला कसं ठाण्यावरून बसने यायला लागायचं, आता डायरेक्ट स्टेशनवरून ग्राउंड पण दिसतो, तुम्ही बघू शकता. बॅक कॅमेरा स्टेशनवरून ग्राउंड एकदम जवळ आहे. पहिल्यांदा कसं ठाण्यावरून बस पकडून बस पकडून यायला लागायचं, तर डायरेक्ट स्टेशनला उतरलं की स्टेशनच्या बाहेरच ग्राउंड आहे, त्याच्यामुळे बरं जवळच्या जवळ पडतं. चला तर मग जाऊया ग्राउंडवर. कोण कोण आलेत, कोण तर आलेत ते या चौघांचे सगळेजण आलेत. या स्टेशन एकदम भारी केलंय, तुम्ही बघू शकता. लिफ्ट वगैरे सर्व चालू आहे. स्टेशन एकदम भारी केलंय, तुम्ही सगळं बघू शकता. स्टेशनच्या बाहेरच आलोय आता आपण. जातोय मैदानाकडे. बघा आता ग्राउंडवर आलोय आपण. बघा बघू शकता तुम्ही. रविवार म्हटलं की इकडे खूप गर्दी असते खेळायला. सगळेजण आठवडाभर काम, त्यानंतर आठवड्यातून एक दिवस सुट्टी भेटते, तर एकदम सगळी पोरं खेळायला येतात. एक वेगळीच मजा असते. आठवडाभर काम केल्याच्या नंतर एक मनाला कसं शांत वाटतं खेळल्याच्या नंतर, मस्त भारी वाटतं खेळल्याच्या नंतर, एकदम मन प्रसन्न होऊन जातं. अगदी किती आठवडाभराचं टेन्शन असेल तर विसरायला लावणारा खेळ आहे क्रिकेट. ज्याला आवड आहे ना तो कसाही येतो इकडं खेळायला.
अगदी यातले बरेचसे जण असे असेल की नाईट करून पण खेळायला आले असतील. खेळायचं म्हटलं तर फक्त आवड पाहिजे. आवड असेल तर बोलतात ना, आवड असेल तर सवड नक्कीच मिळते. असं आहे. हे बघा किती पब्लिक आहे. आणि सकाळी सहा वाजल्यापासून पूर्ण दिवसभर म्हटलं तरी पण इथून गर्दी काही कमी होत नाही. थोड्या वेळानंतर अजून गर्दी होईल. हम्म. आवड पाहिजे फक्त, टाइम मग कसं पण भेटतं दिवस. आज आपली पोरं कुठे आहेत बघूया. आम्ही जस्ट प्रॅक्टिससाठी आलो आज. नेक्स्ट संडेला मॅच आहे आमची इथं. बघूया आज प्रॅक्टिस कशी होते. तर संडे प्रत्येक संडेला इकडं बघा, तिकडं टुर्नामेंट चालू आहे. तिकडं पण एक टुर्नामेंट चालू आहे. कमीत कमी तीन चार टुर्नामेंट तरी नक्कीच असतात इकडं. रोज संडे म्हटलं की फुल गर्दी, हाऊसफुल. आणि इकडं मुंबईत ग्राउंड पण खूप कमी आहेत, तर मग बरेच जण इकडे येतात. कारण हे कसं स्टेशनला उतरलो की स्टेशनच्या बाहेरच ग्राउंड आहे, तर ब बरं पडतं ते. त्याच्यामुळे सगळेजण इकडे येतात मोस्टली. अजून पण खेळतात. बघूया आमची पोरं कुठे आहेत, शोधूया त्यांना. किती जण आलेत काय माहितीच. बघूया बघूया आहेत, मी फोन करतो त्यांना. बघूया कुठं कोण आहेत ते. हे बघा आपली गँग भेटले आपल्याला. प्रणय कस प्रणय गावडे, मॅन फ्रॉम इनाम पांगारी. चलो चलो गाईज, प्रॅक्टिस मॅच चालू आहे, आपण बघू शकता इथं. बघूया उत्कृष्ट उत्कृष्ट फटका आणि कॅच सोडले. एक एक पनवाला आता स्ट्राईकला, बघूया कुठं मारतोय. डावखुरा फलंदाज. ओ मोठा फटका ना मारण्याच्या नादात बॉल मिस झालाय. आणि पहिली ओव्हर संपले. पहिल्या षटकाच्या नंतर संघाची धावसंख्या झाली किती? बिन बाद नऊ.
सहा एक वाईट.
दहा झाले, सॉरी करेक्शन, दहा झालेत.
आपण बारा चेंडू सहा धावांची गरज.
मात्र बारा चेंडूमध्ये आता सहा धावा पाहिजे जिंकण्यासाठी. मला वाटतं प्रॅक्टिस मॅच मधला यंदाच्या हंगामातील टीमचा पहिला विजय असणार आहे. बघूया, आतापर्यंत ज्या मॅच झाल्या त्याच्यामध्ये काही यश आलेलं नाही संघाला.
आज यश आलंय म्हणून यश आलंय.
बघूया. उत्कृष्ट फलंदाजी, गोलंदाजी मार्फत ऋषी. बघूया काय करतो आपल्या संघासाठी.
पहिला चेंडू बाहेर.
पहिला चेंडू आणि उत्कृष्ट चेंडू, न समज काहीसा न समजलेला चेंडू, एक अवांतर चेंडू.
ओ,
या अवांतर चेंडू नंतर संघाची धावसंख्या झाले बिनबाद दहा.
एक चेंडू
पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर ऋषी. उत्कृष्ट चेंडू, त्यावर सुंदर असा फटका, एक धाव पूर्ण.
सिंगल
दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात, परंतु एका धावावर एका धावेवर समाधान मानावं लागतंय तो प्रणय यांना. स्ट्राईक एंडला प्रणय. बघूया काय करतोय आपल्या संघासाठी.
डन.
ओ, परत एकदा मिस झालेला आहे. पण साईडला जातोय मॅच बघायला, तिकडे मॅच चालू आहेत, बघूया. ओ शॉट, एक रन काढलाय भाई. रनआउट झाला की काय? रनआउट झाला भाई. करंजने वाले आहेत वाटतं ते. तो राहुल आहे ना? Yes yes. Commentary नाही मॅच मध्ये, जर कॉमेंट्री असती तर मजा आली असती. बघूया थोड्या वेळ जाऊया, बघूया आणि निघूया आपण. जायचं आपल्याला. तिकडं भायांची पण मॅच आहे. शे कुठं काय कधी आहे काय माहिती, शेरवलीवाल्यांची त्या दुसऱ्या पिचवर. अरे राखे इकडं पण गायला लागले वाटतं. आमच्यासोबत होते मगाशी, काय प्रॅक्टिस करत होते, तर लगेच इकडं आलेत. भारी आहे, मजा आहे. मॅच घेतली वाटतं त्याने आता.
कोण आहे? हा शूटिंग करतेस तू?
हाय, हा जरा खाली झालाय. इकडे कोण खेळतोय? हा, तो बॉल जाईल ना.
हम्म.
कसं होतं यांची? हा, चल आपल्यासोबत. इथं पण मॅच चालू आहे.
प्रॅक्टिस करून झाले तर चाललोय घरात. मेगा ब्लॉग आहे त्यामुळे लवकर चाललोय. मेगा ब्लॉग आहे त्याच्यामुळे लवकर चाललोय आपण घरी. प्रॅक्टिस केले थोडी बॅटला, काय बॉल लागत नव्हतेच. या
क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. त्रिमूर्ती क्रिकेट संघ बी यांचा आपल्याला स्कोर सांगायचा आहे.
मेगा ब्लॉग आहे त्याच्यामुळे लवकर चाललोय आम्ही घरी. इकडे टुर्नामेंट चालू आहे, टुर्नामेंट इकडं.
रुपेश पारगले, आपण कॉल करायचा इकडे. कॉन्टॅक्ट मध्ये राहायचा आहे गुणलेखक.